नए तरह का इतिहास शामिल करके इस देश में क्या संदेश देना चाहते हो? एनसी
के N C E R T ने आठवीं कक्षा के लिए एक किताब प्रकाशित की है जिसमें मराठा साम्राज्य का नक्शा बनाया गया है और यह एक अचंभे की बात है कि उन्होंने मेवाड़ को और राजस्थान को marathaempire का एक भाग माना है। यह तो एक बहुत ही बड़ी गलती है।
कमजोर कर रहे हैं। मैं ऐसे लोगों को कभी भी राष्ट्रहित वाले लोग नहीं कह के देशद्रोही कहना उचित समझूंगा।
माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, नमस्कार. एन सी ई आर टीच्या पुस्तकामध्ये the rise of Maratha एम्पायरचा एक चॅप्टर त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये मराठा साम्राज्याचा जो इतिहास दाखवला गेला आहे आणि मराठा साम्राज्याचा जो नकाशा त्याच्यामध्ये दिला गेला आहे त्याच्यावरती राजस्थानच्या राजघराण्याच्या वंशजांनी आक्षेप घेतला आहे. त्यांचं म्हणणं आहे की मराठ्यांनी कधी आमच्या राज्यांवरती कधी आक्रमण केलं नाही आणि कधी आमच्यावरती त्यांचं राज्य नव्हतं. आज त्याच विधानाला किंवा त्यांनी जे ट्विट केलंय आज मी त्यांना उत्तर देण्यासाठी आज हा व्हिडिओ बनवतोय. <clears throat> खरं तर प्रश्न असा आहे की ज्या वेळेला आजपर्यंत <clears throat> स्वतंत्र हा भारत देश स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीस तेव्हापासून आजपर्यंत जेव्हा मुघल साम्राज्याचा इतिहास शाळांमध्ये शिकवला जात होता काँग्रेसकडून, काँग्रेसच्या सत्ता काळामध्ये, त्यावेळेला मुघल साम्राज्याच्या इतिहासामध्ये त्यांच्या नकाशामध्ये देखील राजस्थान दाखवण्यात आलं होतं, तेव्हा नाही ह्यांनी आक्षेप घेतला. पण आज मराठा साम्राज्याचा इतिहास जेव्हा दाखवला जातोय तर या लोकांना प्रॉब्लेम होतोय, यांच्या पोटात दुखतंय, यांना जलसी होते. का होते, कशासाठी होते, सगळं आम्हाला माहिती आहे. पण सत्य हे कधी नाकारता येणार नाही, ते स्वीकारायचं असतं. इतिहास काय सांगतो? महाराष्ट्र टाइम्सच्या यूट्यूब चॅनलवरती त्यांनी एक व्हिडिओ अपलोड केला, त्याच्यामध्ये हा सगळा इतिहास दाख सांगितला गेलाय पुराव्यांसकट. तोच इतिहास मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. खरा इतिहास काय हे आपल्याला समजलं पाहिजे, त्यांनाही कळलं पाहिजे. जो नकाशा त्या पुस्तकामध्ये दाखवला गेला एन सी आर टीच्या, तो नकाशा आहे सतराशे एकोणसाठचा मराठा साम्राज्याचा. त्या नकाशानुसार दक्षिणेमध्ये तंजावरपासून आजच्या पाकिस्तानमधल्या पेशावरपर्यंत आणि अटकपासून पूर्वेकडे कटकपर्यंत मराठा साम्राज्य पसरलेलं होतं. त्याच्यामध्ये गुजरात, मध्य प्रदेश, बिहार, बंगाल, पंजाब, पेशावर या सगळ्या भागांवरती मराठ्यांचं राज्य होतं. मित्रांनो, मराठा साम्राज्य छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेतल्याशिवाय मराठा साम्राज्याचा इतिहास पूर्ण होऊ शकत नाही किंवा तो सुरूही होऊ शकत नाही. आणि म्हणून हा इतिहास सांगण्यापूर्वी महाराजांना वंदन करतो आणि पुढे इतिहास सांगायला सुरू सुरुवात करतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या पंधराव्या वर्षी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली आणि हिंदवी स्वराज्याचा जो जी घोडदौड घोडदौड त्यांनी चालू केली ती सोळाशे चौऱ्याहत्तरला महाराजांचा राज्याभिषेक झाला. अधिकृतरित्या महाराज अभिषिक्त सम्राट झाले. आपल्या महाराजांचं साम्राज्य आपल्या मराठ्यांनी कुठपर्यंत पोहोचवलं त्याचा हा इतिहास आहे. महाराजांच्या जन्मापूर्वी अख्खा भारत जवळपास या मुघल साम्राज्याच्या आधिपत्याखाली होता.
त्याच्यामध्ये राजस्थान असेल, बंगाल असेल, राजा गुजरात असेल, महाराष्ट्र असेल, सगळी राज्य, अख्खा देश, म्हणजे आताचा पाकिस्तान सुद्धा <clears throat> संपूर्ण मुघल साम्राज्याच्या आधिपत्याखाली होतं. शिवरायांचं निधन झालं, त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराज गादीवरती बसले. नऊ वर्ष त्यांनी राज्यकारभार केला, नऊ वर्ष मुघलांशी संघर्ष केला. त्यानंतर छत्रपती राजाराम महाराज, छत्रपती ताराराणी सरकार, संताजी धनाजी, त्याच्यानंतरचाही इतिहास जो आता इतिहासामध्ये दाखवतोय, जो मी आता वाचणार आहे तो सव्वाशे वर्ष मराठ्यांनी या हिंदुस्थानावरती राज्य केलं. सतराशे बावन्न साली मराठ्यांच्या महादजी शिंदे आणि होळकरांनी दिल्लीच्या अहमद शाह बहादूर याच्याशी करार केला. यालाच अहदनामा करार असं म्हटलं जातं. म्हणजे मराठ्यांनी अख्खा हिंदुस्थान जिंकता जिंकायला घेतला होता. अगदी मुघलांचं राज्य देखील मराठ्यांनी जिंकून घेतलं. मुघलांच्या आधिपत्याखाली जी जी राज्य होती सगळं मराठ्यांनी जिंकलं. मुघलांवरती जेव्हा मराठ्यांनी विजय मिळवला त्यावेळेला मुघलांचा जो बादशाह होता अहमद शाह बहादूर त्याच्याशी करार केला. <clears throat> काय करार केला? या करारानुसार मुघलांचे जे मांडलिक राजे असतील त्या सगळ्यांनी मराठ्यांच्या मराठ्यांना सरदेशमुखी आणि चौथाई देणं बंधनकारक केलं. मग मुघलांच्या आधिपत्याखाली किंवा मुघलांचे मांडलिक जे जे राज्य होते हिंदुस्थानातली, राजस्थानातली सगळी होती, गुजरातमधली होती, महाराष्ट्रातली होती. महाराष्ट्र तर ठीक आहे आपल्या मराठ्यांच्या ताब्यात होताच तोपर्यंत, त्याच्यापर्यंत आलाच होता. इतर जे राज्य आहेत ती सगळी मराठ्यांनी ताब्यात घेतली. <clears throat> म्हणजे जे साधं लॉजिक आहे याच्यामध्ये, मराठ्यांनी मुघलांना जिंकलं, विजय मिळवला, त्याच्यामुळे मरा मुघलांच्या मांडलिक असलेले जे राज्य होते ते सगळे मराठ्यांच्या अधीन झाले इनडायरेक्टली. सतराशे बावन्न साली हेच जे जैसलमेर राज्य ज्याच्यावरनं ह्याने आक्षेप घेतला या लोकांनी की जैसलमेर वरती कधी कोणाचं राज्य नव्हतं वगैरे वगैरे, हे राज्य मुघलांच्या आधिपत्याखाली होतं. याचा अर्थ काय होतो, जे मी बोललो ते मुघलांच्या आधिपत्याखालील सगळी राज्य ही मराठ्यांना, हा आणि त्याच्या त्या तहानुसार मुघलांच्या आधिपत्याखाली असलेली सगळी राज्य मराठ्यांना कर देणं बंधनकारक असेल, म्हणजे सगळे मराठ्यांना कर देणार असं त्याच्यामध्ये ठरलं. म्हणजे ती सगळी राज्य मराठ्यांच्या प्रभावाखाली आली. आता प्रभावाखाली असणं म्हणजे थेट नियंत्रणात नाही, प्रत्यक्ष ही राज्य नियंत्रणात नसली तरी अप्रत्यक्षरित्या अप्रत्यक्षरित्या मुघलांचं राज्य मराठ्यांनी मिळवलं होतं, त्यात जैसलमेर हेही होतं. मराठ्यांनी सगळ्यांकडून कर वसुली केलीच किंवा त्याची दप्तरी नोंद केली असं नाही. आणि जैसलमेर हे फार छोटं राज्य होतं, भौगोलिक दृष्ट्या वाळवंट आणि गरीब राज्य होतं, त्यामुळे मराठ्यांना उत्तरेकडील राज्यांकडनं भरपूर कर मिळत होता. त्यामुळे जैसलमेर हे खूप छोटं राज्य होतं. मराठ्यांनी प्रत्यक्ष आपला माणूस त्या राज्यांच्या गादीवर बसवला नाही. फार थोडी अशी संस्थानं आहेत जिथे प्रत्यक्ष आपला माणूस बसून मराठ्यांनी पुढे कारभार बघितला, पण बहुतांश ठिकाणी मराठ्यांनी प्रत्यक्ष आपला माणूस नाही बसवला, पण त्यांच्यावरती नियंत्रण मराठ्यांचं म्हणजे प्रभाव मराठ्यांचा होता आणि ते मराठ्यांना कर देत असे, हा इतिहास आहे. <clears throat> कारण मराठ्यांनी जी जी राज्य जिंकली जी काही राज्य मराठ्यांनी जिंकली त्या राज्यांकडून चौथाई आणि सरदेशमुखी मराठे घेत होते. म्हणजे कर, ज्याला आपण टॅक्स म्हणतो, ते वसूल करायचे मराठे या सगळ्या राज्यांकडनं. जयपूर, जोधपूर, मेवाड ही राज्य मराठ्यांनी तलवारीनं सर केली होती. हा करार झाला त्याच्या आधी पहिल्या बाजीराव पेशव्यांनी जयपूरसारख्या एका बड्या संस्थानावरही संस्थानावरतीही आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं होतं. नियंत्रणाबाबत बोलायचं झालं तर मेवाड आणि जयपूरच्या प्रशासकांनी स्वतः बाजीरावांना त्या गादीवरती बसण्यासाठी आग्रह केला होता. पण बाजीराव पेशव्यांनी मेवाडच्या तख्तावरती नतमस्तक होत ते निमंत्रण नाकारलं, कारण ते सिंहासन मेवाडचे मेवाड रत्न महाराणा प्रताप यांचं होतं. म्हणजे महाराणा प्रतापांच्या गादीवरती त्यांनी बाजीरावांना बसण्यासाठी आग्रह केला होता. याचा अर्थ मराठ्यांचं वर्चस्व किती होतं हे तुम्ही लक्षात घ्या. महाराणा प्रतापांनी कधीच मुघलांचं वर्चस्व स्वीकारलं नव्हतं आणि म्हणून मराठे आजही महाराणा प्रतापांचा आदर करतात आणि करत राहतील. जसं मी मगाशी म्हटलं, मेवाड आणि जयपूरच्या तुलनेत चौथाईच्या दृष्टीने जैसलमेर राज्य फार छोटं होतं आणि नगण्य होतं. त्यामुळे मराठ्यांनी जैसलमेरवर वेळ वाया घालवला नाही. भले मराठे जैसलमेरला कधी गेले नाही किंवा त्यांना तसं जावंही तिकडं वाटलं नाही, तरी करारानुसार जैसलमेर राज्य मराठा साम्राज्याचा भाग होता. मुघलांचं सगळं राज्य मराठ्यांनी जिंकलं होतं, मराठ्यांना ते मिळालं होतं. त्यांच्याकडून चौथाई म्हणजे त्या राज्यांचा एक चतुर्थांश महसूल हा मराठ्यांना मिळत होता. सरदेशमुखी म्हणजे एक दशांश महसूल मिळत होता. म्हणजे मराठे ह्यांच्याकडनं कर वसूल करायचे हा इतिहास सांगतोय. हे मुघलांचे मांडलिक होते. ज्या मुघलांच्या आधिपत्याखाली हे सगळी राज्य होती त्या मुघलांनाच मराठ्यांनी जिंकलं होतं. पण हा खरा इतिहास ज्या वेळेला या पुस्तकामध्ये दाखवला गेला मराठा साम्राज्याचा नकाशा, त्यावेळेला हे लोक आक्षेप घेत आहे आता. पण याच घराण्यांनी ज्या वेळेला मुघल साम्राज्याच्या इतिहासामध्ये नकाशामध्ये जेव्हा राजस्थान दाखवण्यात आलं होतं तेव्हा नाही आक्षेप घेतला या लोकांनी. महाराणा प्रताप, बाप्पा रावल, चित्तोडगडचे राजा रतनसिंह आणि महाराणी पद्मावती यांसारखे वीर याच भूमीमध्ये झाले. पण त्यांनी कधी मुघलांशी हातमिळवणी केली नाही, त्यांच्यासोबत कधीही तह केला नाही वगैरे वगैरे. <clears throat> म्हणजे ही फार थोडी उदाहरणं आहेत आणि ती वेगवेगळ्या कालखंडातली होती. त्यामुळे त्यांच्याबद्दल कायम आपल्या मनात आदर आहे आणि राहणार. सतराव्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. याच काळात हा यांचा इकडचा मिर्झा राजा जयसिंग हा क्रूर औरंगजेबाचे तळवे चाटत होता. हा जयसिंग मिर्झा राजा ही पदवी मिरवायचा, ती पदवी त्याला शहाजहानने दिली होती. मिर्झा म्हणजे वफादार. स्वराज्यावर चालून आलेला उदयभान राठोड कोण होता? हा देखील रजपूत होता. अठराव्या शतकापर्यंत मराठ्यांनी गुजरात, मध्य प्रदेश, बिहार, दिल्ली, पंजाब, बुंदेलखंड, पूर्वेमध्ये बंगालकडे सुद्धा मराठ्यांनी धडक मारली होती. आणि मराठे ज्या ज्या भागांवरती कब्जा मिळवत असे त्या त्या भागांवरती आपसामध्ये ते करार करून मैत्रीपूर्ण संबंध ठेवत होते. याचा अर्थ ते आधिपत्याखाली नव्हते असं नाही. म्हणजे एकंदरीत बघायचं झालं तर हा जो नकाशा दाखवला गेला आहे सतराशे एकोणसाठ सालचा, तो राजकीय करारानुसार, म्हणजे जो अहदनामा झाला होता ना, त्या करारानुसार शंभर टक्के खरा आणि बरोबर आहे. आणि हे मराठा साम्राज्याचं आमच्यावरती राज्य नव्हतं म्हणे. आता बोला बा यांनी. जय हिंद, जय महाराष्ट्र.